Bye.
Welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण छान आणि मस्त मजेत असाल. तर इथे बघा, सकाळचे वाजलेले आहे 6 आणि मी उठलेली आहे 5:30 वाजता आणि आत्ता आलेली आहे किचनमध्ये. मी एवढ्या हळू बोलत आहे याचं कारण माझी प्रिशा झोपून आहे. जर माझ्या आवाज जास्त असेल ना तर ती उठून जाते. तर आज सकाळी सकाळी उठण्याचे कारण म्हणजे आमची आई आज जात आहे गावी आणि तर मग ती माझा भावाला ना tiffen सुद्धा घेऊन जाते. जाता जाताना त्याला भेटते, तो रूमवर असते, भेटून ना त्याला tiffen करत आहे मी. त्याच्यासाठी मस्त अशी खिचडी मसाले भात करून देत आहे आणि आम्हाला जो लागतो तो स्वयंपाकसुद्धा मी करत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ ना पूर्ण कंटिन्यू बघा. चला तर मग आता इथे बघा, मी ना आज मोबाईलने शूट करत आहे माझा व्हिडिओ, कारण की माझा जो कॅमेरा आहे त्याची चार्जिंग खतम झाली, त्याच्यामुळे मी तो कॅमेरा चार्ज करत आहे आणि हा व्हिडिओ थोडा फोनने शूट करत आहे, तर थोडा इफेक्ट तुम्हाला वेगळा दिसत असेल, त्याच्यासाठी थोडं समजून घ्या. तर चला मग आता आपण जाऊया किचनमध्ये आणि करूया स्वयंपाक.
तर इथे बघा, मी मस्त ना स्वयंपाक करून घेत होती. शेपूची भाजीसाठी टोमॅटो, कांदा, मिरची वगैरे कट करून घेत होती. म्हटलं हाता लागलं सगळं जे आम्हालाही लागते ते पण स्वयंपाक करून घेते आणि मसाले भातसुद्धा करून घेते. तर आधी मी मस्त भाजी टाकून घेतली, नंतर मग मसाले भाताच्या तयारीला लागली. काही नाही, अशी सिंपल अशी मी शेपूची भाजी करून घेत होती थोडे सकाळी सकाळी.
तर इथे तुम्ही बघू शकता, मी ना भाजीसुद्धा करून घेतलेली आहे, शेपूची भाजी यांच्यासाठी आणि भाकर टाकून घेणार. आणि इथे मी मस्त असा मसाले भात केलेला आहे, जे की मी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. आता सध्या ना उकळी येत आहे मसाले भातला, तर मी नंतर झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर चला मग. आणि हां, आता ना माझी आई सगळे कामं म्हणजे सगळे फरशा वगैरे असते ना ते पुसून घेतली. मी म्हटलं तिला नंतर पुसून घेते मी, मावशी वगैरे येते ना तेव्हा. तर एका आईला ना असं वाटतं की आपली मुलगी म्हणजे छान राहावं, कामं वगैरे नाही करावं असं वाटते. तर तिलाही तसंच काहीतरी, मग ती स्वतःच ना फरशा वगैरे पुसून घेतली. म्हणजे प्रिशा आहे ना छोटी, मग मी गेल्यावर ना आई म्हणत होती मला, मी गेल्यावर फक्त तू तिला बघत राहा, तिला रडवू नको, असं काही. तुमची पण आई अशीच म्हणते का? आल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग, माझ्या फरशा पण झालेल्या आहे आणि आता वाजलेले आहे 6:30. तर बघ, एवढ्या लवकर काम झाले आणि प्रिशा आणि प्रिशाचे डॅडी झोपलेलेच आहे. तर चला मग आता मी इथे आहे, सगळं करून घेते पटापट आणि नंतर. तर इथे बघा, मी तिकडे ना मस्त मसाले भात टाकलेला आहे. आणि इथे ना काल आम्ही डीमार्टला गेलो होतो, आई आणि मी फर्स्ट टाईम. संध्याकाळी रात्री प्रिशाला घरीच ठेवलं होतं तिच्या डॅडीसोबत आणि मी गेली होती. तर आईने थोडीशी डीमार्टमधली शॉपिंग केलेली आहे माझ्या भावासाठी. हे बघा, हे काजूचं पॅकेट घेतलेलं आहे मिक्सवालं आणि हे थोडे फुटाणे घेतलेले आहे आणि हे जे आहे चिवड्याचं पॉकेट घेतलेलं आहे आणि हा बिस्किट घेतलेला आहे आणि हा एक टॉवेल घेतलेला आहे डीमार्टमधला आणि खूप छान क्वालिटी आहे, म्हणजे तिला आवडला तर ती घेतली. आणि ह्या ज्या रुमाली आहे ना ते सुद्धा घेतलेले आहे. बघा, याचं किती छान कापड आहे ना. खूप डीमार्टमधला ना रुमाली खूप मस्त असते, एकदम मऊ मऊ, बघू शकता तुम्ही बघा. तर हा झाला आमच्या आईचा थैला पॅकिंग. आणि तर चला मग आता मी पटापट आवरून घेते. प्रिशा उठायच्या आधी आता मी भाकरसुद्धा करून घेते. तर बघा, तुम्ही बघत राहा व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू. थोडं ना भातामध्ये पाणी कमी झालं, त्याच्यातच घाईघाईमध्ये कचऱ्याची गाडीसुद्धा आलेली आहे. मी आधी कचरा टाकून येते. तर इथे बघा, मी ना आता कोथिंबीर टाकते याच्यामध्ये. आमच्या ना दारासमोरून, गेटसमोरून कचरा गेला, कचऱ्याची गाडी गेली तरी मला माहीत नाही झालं. आता आमचा कचरा तसंच राहिला. ओके, नाही हो, हे बरोबर आहे, वरचं वरचं
बरोबर आहे, शिजते आता.
थोडंसं उन्हाळी ठेवून घेते.
तर इथे ना मी ही काचेची बरणी आहे ते पुसून घेत आहे, कारण की आमच्याकडे जे लोणचं केलेलं होतं ना ते भरपूर सारं आहे, आमच्याकडनं काही खाणं होणार नाही, त्याच्यासाठी मग मी थोडंसं घरी पाठवून देत आहे. तर बघू शकता तुम्ही भरणी वगैरे छान.
तर इथे बघा, आमची प्रिशाना आत्ता उठलेली आहे आणि आमच्या आई तिला ब्रश वगैरे करून दिलेली आहे आणि आता पोनी पण टाकून देत आहे. आणि प्रिशाचं चालू आहे चॉकी खायचं. प्रिशा, पहिले जेवण कर, नंतर चौकी, ओके? हाँ ठीक है. अभी हमारी प्रिशा ना गुस्सा हो गई है. हाँ, उसको मैंने बोला ना अभी पहले खाना खा ले, बाद में चौकी खा ले, तो वो बहुत ज़्यादा गुस्सा हो गई.
आणि हे बा, आंघोळ आंघोळ करताना.
और डैडी को दिखाना है दो दो पोनी, ओके?
जा.
देखो इधर प्रिशा, ऊपर देखो. उनको बोलो ये हमारी मम्मा मुझे चॉकलेट नहीं दे रही, बोलो बोलो जल्दी.
नहीं, मेरा है.
हाँ तेरा ही है, लेकिन उनको तो बोलो.
हाँ.
मुझे चॉकलेट नहीं दे रही है मम्मा, बोलो.
मम्मा ने चॉकलेट नहीं दिला.
हाँ तो वो बोल रहे हैं कि पहले खाना खा ले, बाद में चौकी दे दूंगी.
हाँ.
हाँ ठीक है, ठीक है, अभी रख दो वहाँ, रखो वहाँ. ओके
ये मग जेव प्रिशा, ये बरं.
जाओ आजी के साथ जाओ और खाना खा ले.
ये.
तर इथे बघू शकता तुम्ही, आता प्रिशा उठलेली आहे. आता प्रिशा जेवण वगैरे, आंघोळ वगैरे करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. वर तर खाली.
मुझे
हाँ, दे दूंगी. हे घे, हे पिशवी पाहिजे उदार. इथं आई कुठे गेली? आई कहाँ गई है?
आई इथे बैठे, इथे बैठे.
हाँ? बैठ के है आई. अच्छा, आई को बाय बोलो.
बाय.
हाँ और आ जाना बोलो.
बाय.
इधर देखो, इधर देखो ना, और आ जाना आई बोलो. हाँ हम अभी
मम्मा पानी से
काच लाल जाना.
मम्मा पानी नहीं से.
पानी के साथ खेलना है. ओके. आई कहाँ गई है?
आई इथे बैठे.
कहाँ पर बैठ के आई?
इथे बैठे.
ओके, और आ जाएंगे आई. ओके हाँ, आई को बाय बोलो फिर.
बाय.
बाय.
मैं आइसक्रीम खाना है.
आइसक्रीम खाना है? ओके, आइसक्रीम खाएंगे. और क्या खाएगी?
और ही खाना और आइसक्रीम.
Ice cream okay.
और दोन खाने हैं.
दोन खाना है, ठीक है.
मैं चार खाने हैं.
चार खाना है?
हाँ, 4 चाहिए, 7, 8, 9, 10, 11 चाहिए और दो चाहिए.
और क्या चाहिए?
और आइसक्रीम.
और
और आइसक्रीम.
और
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 Oh,
ओके.
तर इथे बघा, आम्ही ना आत्ताच आईला सोडवून देऊन आले. यांचं ऑफिस आहे तर ना थोडं लवकर आले, कारण की आईला बस भेटायचीच होती. जर यांना आईला सोडून दिलं असतं तर ऑफिसला जायला उशीर होत होता, त्याच्यामुळे लवकर आले. तर प्रिशा
आमच्या आईनं आत्ताच गेलेली आहे. मी घरी आली, जेवण वगैरे केली, यांना जेवायचं दिली, यांनी ऑफिसला गेले. आणि आता प्रिशाची आंघोळ व्हायची आहे, तिला आंघोळ करून देते मी. आणि घरात सगळं सकाळी साफ केलं होतं, परत धिंगाणा झाला, परत मला साफ करायचं आहे. किचन ओटा वगैरे आई सगळंच केली होती, तरी पण जेवण वगैरे झाल्यानंतर ना धिंगाणा झाला, तर ते मी परत परत आवरून घेते. सगळ्यात आधी तर मी प्रिशाला आंघोळ करते. ती मागे
झालं होतं, मी मस्त खिचडी केली होती, ते काढून ठेवलेली आहे. तर आता हे मस्त एका याच्यामध्ये ठेवून घेते. गॅस ओटा मस्त पुसून घेते मी. तर भांडे वगैरे काढलेले आहेत ते ठेवून देते मागे. मावशी आज बोलली की लेट येणार, तर मग मी भांडे वगैरे सगळे ठेवून देते. थोडा बेड वगैरे आवरून घ्यायचा आहे. तर चला मग आता हे भांडे ठेवून देऊया मागे. तर इथे ना आमची आई माझ्याकडे ना आठ दिवस होती. तर ना आता आई गेल्यावर ना बिलकुल गमतच नाही आहे. तर प्रिशाला सुद्धा ना गमत नाही, मला काही वाटत नाही, पण मला प्रिशासाठी थोडं चांगलं वाटत नाही, कारण की ती प्रिशा जास्तच म्हणजे तिच्या अंगावरची आहे. तिच्यासोबत ती आई आली ना तर ती सगळं तीच पाहते, आईच बघते, मला काहीच बघायचं काम नाही. आणि प्रिशा पण माझ्याकडे येत नाही, तिच्याचकडे राहते, म्हणून मग मला तिच्यासाठी ना थोडं खराब वाटते.
तर इथे ना आज असं काम
तर काम वगैरे करायचं ना मूडच नाही आहे. तर मी आता गॅस ओटासुद्धा अशी नॉर्मल फडक्याने पुसून घेत आहे, कारण की मला ना आज काम करायला ना असं म्हणजे एकदम इंटरेस्ट येत नाही, कारण की आमच्या आई म्हणजे असं कोणी येऊन गेलं तर म्हणजे गमतच नाही, मला तरी गमत नाही, असं एकदम रडू आल्यासारखं असं होते. तर बघू शकता मी पटपट कामं करून घेते. आणि हा आम्हाला ना उद्या एक वन डे ट्रिप काढलेली आहे आम्ही, म्हणजे यांच्या ऑफिसवाले वगैरे आहेत त्यांच्यासोबत आम्ही जाणार आहे. तर त्याची पॅकिंगसुद्धा करून घ्यायची आहे. तर मी हे पटपट करून घेते, पण असं नेहमीसारखं मला इंटरेस्टच येत नाही आहे, तरी पण काय करते, करावंच लागते. तर चला, तरी आईनं सगळं म्हणजे केली होती, तरी पण धिंगाणा होते सकाळी 6 वाजता आणि आता कुठे 10-12 वाजत आलेले आहे त्याच्यामुळे. आणि मला एक दिवस ना ही भिंतसुद्धा घासून घ्यायची आहे. तसं मी 8 दिवसातनं घासत असते, कारण की ते तेल वगैरे पडते ना, तर आता कधी वेळ येईल काय. तर इथे बघा फ्रेंड्स, मी ना प्रिशाला आंघोळ करून दिली आणि आमच्या बेडवरची मी बेडशीट धुवायला टाकली. तर मला हे आता नवीन इथे टाकून घ्यायचं आहे. तर इथे बघा फ्रेंड्स, प्रिशाची आंघोळ करून दिली, कपडे सुद्धा वाळू घातली आणि आता मला हे पूर्ण घर एकदा परत झाडून घ्यायचे आहे. आणि इथे बघू शकता किती धिंगाणा धिंगाणा आहे.
तर इथे बघा फ्रेंड्स, आताच ना आमचे जेवण वगैरे झाले, सगळे कामं आवरून झाले आणि इथे बघा बलून फोडून प्रिशा परत धिंगाणा झालेला आहे. तर आता हे मी तसंच राहू देते आणि आधी प्रिशाला झोपू घालते आणि मी सुद्धा झोपते, कारण की आज सकाळीच उठली होती 6 वाजता, त्याच्यामुळे माझे डोकं खूप दुखतंय. तर मी सुद्धा थोडी झोपते प्रिशासोबत आणि प्रिशाला झोपू घालते आणि नंतर मला परत बॅगसुद्धा पॅक करून घ्यायची आहे.
मम्मा मम्मा मुझे मैं नहीं खाना.
आणि ओके, बाद में खाएंगे. परत परत ना मला बॅगसुद्धा पॅक करून घ्यायची आहे, कारण की आम्ही उद्या जात आहे एक दिवसाच्या ट्रिपसाठी. तर तो सुद्धा मी व्लॉग टाकणार, म्हणजे शूट करेल आणि टाकेल. जर नवीन असाल तर चॅनलवरती नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग आता मी प्रिशाला झोपू.
Audio Jungle. Audio Jungle.